दहा हजार सूचना केलेल्या आहेत, त्यातले काही अंतर्भूत आहेत का सर? माहिती आहे का तुम्हाला?
काही बरेच कॉमन होत्या काही विषयामध्ये पायाभूत सुविधेबद्दल. आता त्या संकल्पपत्रामध्ये काय गेलं तिथं त्याचा पण जी आकडेवारी आली त्यामध्ये आलं ते
तरी प्राधान्य काय पर्यटन किंवा औद्योगिक कशाला असेल नगरमधून?
ते सर्व क्षेत्राला आहे ना. नाही, आता आपण आपल्या जिल्ह्याचा विकास आराखडा तयार केला आहे, स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग आपण केलंच आहे. उद्योग आणि पर्यटन याला आपण प्राधान्य दिलंच आहे. रोजगार निर्मितीचं ध्येय आपण या जिल्ह्याच्या तरुणांना रोजगार निर्माण करून देण्यासाठी आपण ऑलरेडी ते आपण यापूर्वीच जाहीर केलेलं आहे. कौशल्य विकास केंद्र प्रत्येक तालुक्याला निर्माण करणं, त्यामध्ये विदेशी भाषा शिकवण्याचा सुद्धा अंतर्भाव आपण त्यात केलेला आहे. आणि त्यामुळे डिमांड ड्रिव्हन जे आहे, म्हणजे इंडस्ट्रीला काय पाहिजे आज, त्याचा डिमांड लक्षात घेऊन आपण या सगळ्या कौशल्य विकास कार्यक्रमामध्ये त्याचा अंतर्भाव केलेला आहे.
एकीकडं मोदी गॅरंटीचा आधार घेता घेतला जात असताना दुसरीकडं ते मतदारसंघात मात्र गेल्या पाच वर्षात ज्या पाणी योजना आहेत त्या सगळ्या अर्धवट आणि अपूर्ण अवस्थेत राहिलेल्या आहेत. पाच वर्षापूर्वी दिलेल्या घोषणांची पूर्तता योगा असेल, गॅरंटी कशी मिळणार लोकांना?
आणि असं आहे की त्या दोन भाग आहेत. पहिल्यांदा देशाच्या संकल्पपत्रामध्ये एक देशाची व्याप्ती लक्षात घेऊन प्रश्न त्याच्यामध्ये आपण विकसित भारताला पुढे नेण्याचा संकल्प केलेला आहे. ही जी बाकीचे प्रश्न आहेत ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेत की राज्य सरकारच्या अखत्यारीत आहेत. आता ताजनापूरचा प्रश्न काही तो आजचा नाही, तो गेली तीस वर्ष आपण त्याची चर्चा करतो. जरूर त्याच्यामध्ये मार्ग का तो तो ताजनापूरचा प्रकल्प पूर्ण व्हायला पाहिजे. साखळे योजनाचा असाच प्रश्न होता, पण आता त्याचं सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. आता नवीन पाणी वाटपामध्ये जे काही कमिटेड वॉटर आपल्याला साखळे करता पाहिजे ते आता आपल्याला उपलब्ध होत आहे. शेवटी एम डब्ल्यू आर एच्या माध्यमातून Maharashtra चं आता जे जल सिं जल आराखडा तयार झालेला आहे त्या जल आराखड्यामधूनच तुम्हाला आता कोणत्याही नवीन योजनेला पाणी मिळणार आहे. आणि मला वाटतं की पिंपळगाव जोग्याचं सुद्धा धरण पूर्ण झालं, परंतु अजूनही पारनेरच्या काही भागाला, दुष्काळी भागाला पाणी मिळत नाही, वास्तव आहे. त्यासाठी आपले प्रयत्न आहेत की ते धरणाचं पाणी अधिकाधिक पारनेर तालुक्यात मिळालं पाहिजे. मी मागे मंत्री असताना एकदा चार मोठ्या उपसा सिंचन योजना त्या दुष्काळी भागाच्या पठार भागाला पाणी उचलून द्यावं असं एक आपण आराखडा तयार केला होता. नंतरच्या काळामध्ये मात्र पाठपुरावा झाला नाही. बऱ्याच वेळा खरं म्हणजे त्या त्या तालुक्याच्या स्थानिक नेतृत्वांना सुद्धा प्रयत्न करायचे असतात. ज्या योजना केंद्राकडे आहेत, ज्या योजनेला केंद्र सरकारचा पैसा पाहिजे तो आपण आणण्याचा करता निश्चितपणे प्रयत्न करू. आणि मला वाटतं त्या योज या सगळ्या योजनेला पूर्णतेला नेताना जी म्हटलं विकसित भारताची जी संकल्पना जी आदरणीय मोदी साहेबांनी मांडलेली आहे तीच खऱ्या अर्थानं आज मोदी साहेबांनी आपल्याला गॅरंटी दिलेली आहे.
नगर जिल्ह्याचा विचार केला तर आपलं पाणी बरंचसं प्रॉब्लेम झालं, परंतु त्याच वेळेस पूर्वेचं पश्चिमेकडे जाणारं पाणी ते इकडे आणण्यासाठी काहीच प्रयत्न होत नाही किंवा नुसत्याच घोषणा होत आहेत किंवा मुळा डॅममधून गाळ काढायचा, हे पण असे जे काही मोठमोठे प्रकल्प आहेत की जे जिल्ह्याला आधारभूत ठरतील किंवा फायदा होईल, त्याच्यावर तुम्ही काय बोलत नाही किंवा काय विषय होत नाही.
नाही, त्याच्यामध्ये खरं म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख या दोघांनी Maharashtra पाणी परिषदेमार्फत या सगळ्या खोऱ्यांचा अभ्यास करून एक परिपूर्ण आराखडा राज्य सरकारला सादर केला होता. मागे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यांनी तत्वतः अहवाल स्वीकारला होता, कारण मधल्या काळामध्ये तो विखे पाटलांनी केलेला अहवाल म्हणून राज्यातल्या नेत्यांना तो मान्य नव्हता, म्हणण्यापेक्षा ते श्रेय द्यायचं नव्हतं. मागच्या सरकारमध्ये शेवटच्या मंत्रिमंडळामध्ये हे पश्चिम वाहिन्यांचं पाणी वळवण्याकरता जो आराखडा तयार करण्यात आला होता, प्रारूप, आणि त्या डिटेलिंग अजून व्हायचं होतं. आपण पन्नास हजार कोटी रुपयाच्या प्रस्तावाला मान्यता दिली, मंत्रिमंडळाला मान्यता दिली होती. दुर्दैवानं एकोणीस साली इलेक्शनमध्ये जे विश्वासघाताचं राजकारण झालं त्यातून मग अडीच वर्ष ना त्या विषयावर कोणी बोललं, त्याच्यावर कोणी चर्चा केली नाही. जसं आता I T sector work from home होतं तसं आमचा मुख्यमंत्रीसुद्धा वर्क फ्रॉम होमच होता आणि त्यामुळे राज्याची जी दुरावस्था झाली, सगळे प्रकल्प मागं पडले. आता आपण या पश्चिम वाहिन्यांचं पाणी वळवण्याचा प्रकल्प आता पुन्हा एकदा त्याला पुढाकार देऊन आपण त्या कामाला आता सुरुवात करणार आहोत.
साहेब, हे जे प्रश्न आहेत ते राज्य सरकारच्या अखत्यारीतले आहेत. हे पाणी लोकसभा असो किंवा विधानसभा असो, त्यावेळेस ते समोर येतात, त्यावर उत्तर शोध म्हणजे पूर्ण होत नाही. कुठेतरी आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने केंद्राकडूनच या गोष्टीसाठी मदत मिळेल राज्याला आणि तो प्रकल्प पूर्ण होतील असं.
नाही, हा जो प्रकल्प आहे पश्चिम वाहिन्यांचा पाणी वळवण्याचा, तर त्याची त्याला लागणारी आर्थिक जी काही मदत लागणार आहे, मला वाटतं असं आपण घोशी खुर्द आपल्या विदर्भातला अनेक वर्ष प्रलंबित पडला होता, पंचवीस तीस वर्ष, तो शेवटी राष्ट्रीय प्रकल्प म्हणून तो जाहीर केला, मग आपल्या केंद्राचा निधी मिळाला आणि तो आता प्रकल्प पूर्ण झाला. निळवंड्यासाठी सुद्धा त्यावेळी आम्ही प्रयत्न केले होते की तो राष्ट्रीय प्रकल्पाच्यामध्ये नाव समावेश करून, पण नंतर त्याला निधी केंद्राचा मिळाला आहे आणि नंतर तो पूर्ण झाला, स्वतः प्रधानमंत्री उद्घाटनाला आले. अजूनही काही त्यातलं काम अजून ज्या पाणी वाटपाचं जे काम आहे, इंटरनल डिस्ट्रीब्युशन सिस्टीम, तिचं काम आता सुरू होईल.
हा सुद्धा जो पश्चिम वाहिन्यांचं पाणी वाढवण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा हा राष्ट्रीय प्रकल्प म्हणून सरकारने घ्यावा अशा प्रकारची विनंती मला वाटतं निवडणुकी झाल्यानंतर आम्ही करणार आहोत की ज्यामुळे त्याला खर्च प्रचंड आहे, पण त्याशिवाय त्याशिवाय गोदावरी खोरं हे सगळ्यात मोठं खोरं आहे आपल्या राज्यातलं आणि सर्वात जास्त तुटीचं खोरं गोदावरी आहे. मग त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातले आपले प्रकल्प आहेत, मग आपल्या जिल्ह्यातले भंडारदरा असेल, मुळा धरणाचा संदर्भ आपण जो उल्लेख केला, काही मागणी होती की गाळ काढावा की उंची वाढवायची, क्षमता वाढवायची, किंवा नाशिक जिल्ह्यातल्याही प्रकल्पामध्ये पाणी वरून आलं वैतरणाचं किंवा अन्य तुमचं ज्या नद्यांचं पाणी वाढवणार वाढ वाढवणार आहोत, त्यामुळे तो या सगळ्याचा विचार त्या निमित्तानं गोदावरी खोऱ्यामध्ये जर पाणी आपण आणू शकलो तर आता प्रादेशिक वाद जो सुरू आहे पाणी सोडण्याचा, वरून पाणी सोडण्याचा, किंवा मग स्वाभाविकपणे मराठवाड्यातील आपले बांधव आहेत, तर हा प्रादेशिक वाद पूर्णतः त्याला पूर्णविराम देण्यात येईल. महत्त्वाकांक्षी योजना आहे, खर्च जास्त आहे, पण पूर्वी तंत्रज्ञान नव्हतं, उचलून पाणी देण्याची प्रक्रिया होती पूर्वी. आता बोगद्याद्वारे पाणी आणण्यासंदर्भामध्ये आता कार्यवाही सुरू काही काही प्रकल्पात सुरू झाली, त्याचा विचार या निमित्तानं करता येईल.
प्रसिद्ध झालेला आहे आणि त्यामध्ये सांगितलं की आम्ही बेरोजगार महिलांना एक लाख रुपये वर्षाला हे देणार आहोत, म्हणजे मान मानधन देणार आहोत. तर त्या याच्याकडे, घोषणेकडे कसं पाहता?
याच्या खरं म्हणजे काँग्रेस पक्षाची विश्वासार्हता संपलेली आहे.
वास्तववादी आहे की?
मागच्या दोन्ही निवडणुकीत जर आपण विचार केला तर चाळीशीसुद्धा गाठू शकला नाही पक्ष. मोठ्या मुश्किलीने विरोधी पक्षपद त्यांना मिळालं, ते सुद्धा वरचं राज्यसभेत मिळालं. मग जनतेने ज्यांना नाकारलेलं आहे त्यांच्या घोषणापत्रावर कोण विश्वास ठेवणार आहे? ते उद्या काही जाहीर करतील, पण लोकांचा विश्वास आला नाही.
धुळे जिल्ह्यात मागच्या आठवड्यात एक मोठी घटना घडली. संपदा नागरी पतसंस्थेच्या सतरा जणांना शिक्षा झाली. त्याचे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत, परत जन्मठेप झाला. राजकीय विश्वास ही लोक आहेत त्याचे भविष्य, त्याच्यावर कुणीच प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. बरोबर विरोधकांनी नाही केली, ज्यांच्या संबंधित त्यांनी नाही केली. असे हजारो ठेवीदार आहेत की ज्यांचे पैसे त्या संस्थेत अडकलेले आहेत, त्यांच्या वतीने कुणीही काही बाजू मांडली नाही किंवा चांगला झाला निकाल, वाईट झाला निकाल, अन्याय झाला त्यांच्यावर, असे कोणी हे मौन का?
नाही, मी मागे एकदा बोललो त्याच्यावर, मी दोन वेळा बोललो. असं आहे की ज्यां त्यांना राजाश्रय कोणाचा होता, ते तुरुंगात गेले, तुरुंगाच्या बाहेर आले, कोणाच्या गाडीत ते फिरत होते हे लोकांना माहीत आहे ना. खरं म्हणजे ज्यांनी त्यांना राजाश्रय दिला तर त्याचा खुलासा त्यांनीच केला पाहिजे की अशा माणसाला राजाश्रय आपण काय दिला. एकेकाळी त्यांचे जे तारण गळ्यातले तारणहार होते, अशी स्थिती आहे.
आज पद्धतशीरपणे आपण आम्ही मी नाही त्यातली अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे, पण लोक विसरणार नाही. जिल्ह्यातले प्रतिमंत्री म्हणून काही लोक काही वर्ष ते वागत होते. हे भ्रष्टाचाराला किती पाठीशी घालावं? भ्रष्टाचार बरोबर तुम्ही खुनाला किती पाठीशी घातलेलं आहे, यांनी खून केले, समाजाचा विश्वासघात केला, लाखो सामान्य ठेवीदाराचे पैसे बुडवले. आज मला वाटतं त्याची उत्तरं आपल्या जिल्ह्यातल्या एका माजी मंत्र्याने दिली पाहिजे.
त्यांच्या तालुक्यातलं पण आहे दूधगंगा पतसंस्था.
हां, म्हणून सगळ्याच बाबतीत त्यांनी ते काय म्हणजे त्यांनी मौनी बाबाची भूमिका काय स्वीकारली? वास्तविक त्यांनी या तुम्ही त्यांना राजश्रय दिला, तुमच्यामुळे तुमच्याकडे म्हणून लोकांनी पैसे गुंतवले. आता लोक या लोकांच्या पैशाची गॅरंटी तुम्ही घेतली पाहिजे ना.
पदाचं तर नगर जिल्ह्यामध्ये जवळपास चाळीस टक्के पतसंस्थांच्या तक्रारी आहेत, त्याच्यावरती कारवाई काही तक्रारी कारवाई होताना दिसत नाही. पोलीस जिल्हा प्रशासनाच्या परवानगी मागचं कारवाई करतात, पण ते कारवाई परवानगी मिळत नाही. असे तीन प्रकरण पडलेले जिल्हा स्तरावरती.
नाही, ते दोन विषय आहेत. पहिल्यांदा एक तर भ्रष्टाचार झाला, अनियमितता झाल्यामुळं संस्था बंद पडल्या, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दुसरा त्यामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा आहे की या ठीक आहे, त्या संचालक मंडळानं जो उन्माद केलेला आहे, मनमानी केलेली आहे, कोट्याधी ठेवीदारांचे पैसे बुडवलेले आहेत. आज विश्वासानं गुंतवणूक करणारे ठेवीदार आज वाऱ्यावर आहेत, त्यांचं भविष्य काय? म्हणून दोन त्याच्यामध्ये आपण हा मार्ग विचार करतो काढायचा की निवडणूक झाल्यानंतर अशा पतसंस्थेकडे जे मॉर्गेज असणाऱ्या प्रॉपर्टी आहेत त्या एखाद्या बँकेशी चर्चा करून त्यांच्याकडे देऊन रिझर्व्ह फंडाच्या रकमा त्यांच्याकडे असेल त्या बँकेत ठेवून आपल्याला त्या ठेवीदारांना तरी मुक्त करता येईल का? याचा अर्थ ही संचालक मंडळ कारवाईतून सुटणार नाही. फौजदारी गुन्हा दाखल फौजदारी गुन्हे दाखल होतील, त्यांच्यावर कारवाई होईल, जनतेच्या पैशाची लूट केली म्हणून त्या त्यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. परंतु हे करताना ठेवीदारात हित जोपासलं गेलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
आता रा रावमध्ये मर्ज झालेले आहे, तर रावसाहेबवाल्यांची पण अजून काही ठेवी मिळाली नाही.
नाही, मला वाटतं की रावसाहेब पटवर्धन पतसंस्थासाठी ज्यावेळी ती प्रवर्धन करण्यात आली त्यामध्ये काही कुठला व्यवहार झाला नाही, ना ठेवीचा व्यवहार झाला, ना कर्ज व्यवहाराचा कर्ज व्यवहाराचा व्यवहार झाला. जी समिती कमिटी केली होती प त्या पवऱ्यामध्ये, मला वाटतं मोठ्या प्रमाणात ठेवीदाराचे पैसे परतसुद्धा गेले, म्हणजे रिकव्हरी करून जे राहिले असतील ते परत होतील, परंतु मूळ संस्था ज्यांच्या कारभारामुळे ती अडचण झाली त्यांच्यावर तर कारवाई सुरूच आहे आता.
जिल्ह्याचा तयार केलेला आहे. आज जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी आवश्यक त्या ठिकाणी सगळ्या उपाययोजना आपण करतो आहे. उदाहरणार्थ राक्षी म्हणून योजना आहे, शेवगा पाच प्रादेशिक योजना राक्षी नावाची, जिथं शे शेवगा पाथर्डीच्या पाण्याचा मुख्य स्रोत आहे. एक कर्जतची एक पाणी पा प्रादेशिक योजना होती, एक कानूर पठाराची प्रादेशिक योजना होती, याचे बिलं थकले होते. आता टेम्पररी जिल्हाधिकाऱ्यांच्या नावावर कनेक्शन घेऊन त्या योजना आता काल कनेक्शन जोडले गेले, ते आता कार्यान्वित करण्यात आलेलं आहे. म्हणजे मोठा प्रश्न त्या भागाचा आता संपलेला आहे. ज्या ठिकाणी टँकरची आवश्यकता आहे तिथं अधिकार प्रांतांना दिलेलेच आहेत. म्हणून आता कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे की कोणत्याही टँकरचा प्रस्ताव आल्यानंतर तो बहात्तर तास आत टँकर सुरू करण्यात आला सुरू झाला पाहिजे, हे टाईम लिमिट घातलेलं आहे. ज्या ठिकाणी पाण्याचे उद्भव आहेत तिथं एम एस सी बीचे शटडाऊनचे प्रश्न आहेत, त्या एम एस सी बीच्या वितरण कंपनीच्या लोकांशी चर्चा करून त्याचा वेळापत्रक बदलता येईल का? आणि शेवटचा पर्याय म्हणून सोलर सोलर पंप्स आपल्याला जर देता आले, आम्ही तशी मागणी आचारसंहितेपूर्वी मदत पुनर्वसन विभागाकडे आपण केली होती की ज्या ज्या ठिकाणी मुख्य प्र उद्भव आहे त्या ठिकाणी सोलर पंप जर दिले मग या लोड शेडिंगचा किंवा याचा काही परिणाम होणार नाही, म्हणजे लगेच आपल्याला टँकर भरता येईल. त्या प्रस्तावाला अद्याप मान्यता मिळाली नाही. मला वाटतं मी आता काल सचिवांशी बोललो की पाहिजे मग निवडणूक आयोगाची मान्यता प्रस्ताव पाठवा, कारण याच्यामध्ये पब्लिक इंटरेस्ट आहे, लोक दुष्काळाची तीव्रता आहे, लोकांना प्यायला पाणी पाहिजे, म्हणून सोलर पंप जर बसवले तर आपल्याला मग ही सायकल मेंटेन करता येईल टँकरची.
याच्यात एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या वेळापत्रक ठरवून दिलं होतं की खेपा तुम्ही पूर्ण क्षमतेने व्हावे, किमान नाही नव्वद टक्के तरी खेपा झालेल्या पाहिजे.
नाही
आज जर हे प्रमाण पाहिलं तर हे सत्तर बहात्तर टक्केपर्यंत आले.
नाही काय आता मला पालकमंत्री जरी असलो तरी मला आता निवडणुकीच्या प्रक्रियेवर आढावा घेता येत नाही, तर मी सातत्याने माहिती घेत आलेलो आहे. ही गोष्ट बरोबर आहे आपण म्हणतात त्याप्रमाणे केवळ लोड शेडिंगचे जे विषय आहेत त्यामुळे टँकरच्या खेपा कमी लागतात, म्हणून त्या संपू पूर्ण क्षमतेनं त्याचा वापर झाला पाहिजे, म्हणून तो सोलर पंपचा आपण पर्याय काढला आहे.
यावर्षी दुष्काळामध्ये अजून पण वाढण्याची शक्यता आहे, पण मागील ज्या ज्यावेळेस दुष्काळ पडला त्यावेळेस मोठ्या प्रमाणात टँकर घोटाळा झाले, पन्नास पन्नास कोटी रुपयाचे, त्याच्या काहींच्या चौका झाल्या नाही, काहींचे वगैरे गुन्हा झाले. यावर्षी होणार नाही यासाठी प्रशासन काही काळजी घेणार आहे का?
मला वाटतं त्याच्या उपाययोजना मान्य जिल्हाधिकारी आणि मान्य मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी केल्या असल्या पाहिजे. मी त्याचा आढावा तर निवडणूक झाल्यानंतर घेईल, परंतु पुन्हा पुन्हा जे प्रसंग टँकर घोटाळ्याचे समोर येत आहेत ते होणार नाही याची निश्चितपणे दक्षता घ्या आपण या यावर्षी घेऊ.
गुन्हेगारीचं काय?
हां, ती कारवाई सुरू आहे, आता पोलीस प्रशासन कारवाई करत आहे. शेवटी असं की जिल्ह्याला जे अभिप्रेत नव्हतं, जिल्ह्यामध्ये एक प्रकारचा गुंडाराज सुरू होतो का असा प्रश्न जनतेला निर् जनतेच्या मनात आहे. तर आता त्याची दखल आता जिल्हा प्रशासनाने घेतली पाहिजे अशी आमची त्यांना मागणी आहे.
Thank you.
Sir, share मार्केटमध्ये घोटाळे बरेचसे उघड होत आहेत. तर नुकतंच झालं अतिशय याबाबत पोलीस प्रशासन मात्र काही दखल घेत नाही अशी सरकारच्या माध्यमातून काही यांच्यावर दबाव वगैरे येत नाही का किंवा?
ते काय झालं आता या सगळ्या आचारसंहितेमुळे खरं हे प्रश्न उपस्थित झालेत, परंतु जे जनतेच्या पैशाचा अपहार झालेला आहे आणि शेअर मार्केटच्या माध्यमातून लोकांची फसवणूक झाली असेल तर मला वाटतं त्या त्या एजन्सीज काम करतात, सेबी काम करते आहे किंवा तिथे बाकीच्या ज्या नियंत्रण करणाऱ्या संस्था आहेत त्यांनी खरं पुढाकार घेतला पाहिजे. कारण शेवटी तुम्ही ज्यावेळी सेबीमध्ये ज्यावेळी शेअर बाजाराचं काम सुरू करता त्याला मान्यता लागतेच तुम्हाला, पण पोलीस प्रशासनाकडून जर अशी दिरंगाई होत असेल तर निश्चितपणे कारवाई केली जाईल. कारण मी म्हटल्याप्रमाणे जसं ठेवीदारांनाही आपण जपलं पाहिजे तसं या शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारे जे आमचे सामान्य नागरिक आहेत त्याच्यासुद्धा हिताची जपवणूक झाली पाहिजे, आमची भूमिका आहे.
बारामतीमध्ये आमदार रोहित पवारांच्या घेतलेला आहे. अजित पवारांचे मुलांनी देखील अर्ज घेतलेला आहे निवडणुकीत.
मला वाटतं अर्ज घ्यायला सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, त्यामुळे आता त्यावर मी भाष्य करणं उचित नाही. आता काही शेवटी एक त्यांनी आता निवडणूक लढवायची ठरवलेली आहे दोन्ही बाजूंनी, एक घरच्या सुनेने ठरवले आणि एक काही लोक त्यांना बाहेरची सून म्हणतात. आता त्याच्यात याची आता निवडणुकीमध्येच त्यांचा निकाल होणार आहे. Thank you.
एक विषय आहे.
हे जरा
यांना काय
नाही तर शेवटी असं आहे की ज्या आपण कामं केली ती लोकांना सांगण्या सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कुठं आपण कमी पडतो त्याच्यामध्ये दुरुस्ती केली पाहिजे. शेवटी सातत्यानं काम करताना बऱ्याच वेळा आपण प्रसिद्धीमागे जा जाण्यापेक्षा कामात आपण अधिक वेळ आपला आपण दिलेला आहे. पण निश्चितच लोकांपर्यंत जाण्यासाठी प्रसिद्धी माध्यम हे हे अतिशय प्रभावी आहे. मला वाटतं भविष्यकाळात निश्चितपणे त्याचा विचार करावा लागेल.
भाजपच्या काही पदाधिकारी.
नाही, राजीनामे कोणी दिले नाही, त्यांनी पक्षश्रेष्ठींनी त्यांचं म्हणणं मी आता माहिती घेतली, पक्षश्रेष्ठींनी त्यांची भूमिका ऐकून घेतलेली आहे. निश्चितपणे त्या स्तरावर प्रदेशाध्यक्ष असतील किंवा अन्य मंडळी त्याबद्दल विचार करतील, बैठक बोलावतील, त्यामुळे त्या बैठकीत काही समज गैरसमज झाले असतील दूर करता येतील.
का त्याला
आता माझी मला तरी कल्पना नाही का होतं आहे, मला वाटतं माझे काय त्यांची संवाद नाही.
कारण आपण नाराजी म्हटली असं म्हणतो,
हां
सगळे एकत्र आलेले आहेत असं आपण म्हणतोय आणि अशा नाराजी आहे.
नाही, आता एखादी घटना घडली असेल काही त्या हां
समजा त्यांचा विरोध आहे तर एक महिन्यानंतर का, कारण त्यांचा उमेदवारीला विरोध आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
उमेदवारी जाहीर होऊन एक महिन्यानंतर ते का आले?
असं आहे की प्रत्येकाच्या मनात काय आहे ते मी काय सांगू शकणार नाही. पक्ष भूमिका म्हणून त्यांनी जो काही विरोध केला असेल तर त्या बाबतीमध्ये पक्षश्रेष्ठीच त्याची आता माहिती घेत आहेत आणि त्या स्तरावर तो निर्णय होईल.
महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत त्यांचे फोटो आहेत, त्यांचं काही आक्षेप करू?
<laughs> नाही, महाविकास आघाडीच्या उमेदवारासमवेत तर कोणाकोणाचे फोटो आहेत, मला वाटतं त्याचा केव्हा लेखाजोखा मांडू आपण केव्हा तरी नंतर.
पक्ष काही कारवाई करेल का निलंबनाची किंवा काय? पक्षाची काय भूमिका आहे?
हे तो माझी काय मला नाही ना, शेवटी त्यांनी भूमिका पक्षश्रेष्ठीपुढे मांडलेली आहे. पक्ष श्रेष्ठी त्याची चौकशी करतील, निर्णय करतील.
ही निवडणूक खरंच गरीब विरुद्ध श्रीमंत असं वाटतं.
तुम्हाला काय वाटतं?
तुमचं स्टेटमेंट संगमनेरमध्ये तुमचं स्टेटमेंट होतं, संगमनेरला तुम्ही स्टेटमेंट केलं गरीब विरुद्ध श्रीमंत.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय महत्त्वाचं आहे? हां, काय नाही नाही, ह्या मतदारसंघाची लढाई जी आहे ही त्याच्या त्या दृष्टीने मी बोललोच नाही आहे. ज्यांनी ते विधान केलं आहे त्यांच्या बाबतीत मी बोललो होतो की उद्या त्यांच्या मतदारसंघामध्ये एक सामान्य नागरिक उभा राहिला तर त्या गरिबासाठी ते मागे घेतील का प्रश्न, हा खरा प्रश्न आहे.
आणि दुसरा सुद्धा असा आरोप केला जातो, शासकीय कर्मचारी शिक्षक प्रचार करतात त्यांच्यावर कारवाई केली जाते व जाणीवपूर्वक, असा एक आरोप पण त्यांनी केला होता.
नाही, मला कल्पना आहे त्याची, असं की त्यांनी काय आरोप करावा, कोणी काय आरोप करावा, त्याची को कोणी दखल घ्यायची ते घेतील ना. मला वाटतं की प्रत्येक आरोपाची दखल घेणं काही एवढं काही मला वाटतं आवश्यकता नाही. निवडणूक निवडणूक प्रक्रियेमध्ये या सगळ्या गोष्टी असे आरोप प्रत्यारोप होत राहणार आहे.
उद्धव ठाकरे म्हणले आमच्या अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा आहेत.
मग काही मला संजय राऊतांना सल्ला घेतला दिसतो.
याचा काय परिणाम होऊ शकेल किंवा
होईल ना, परिणाम होईल.
टक्केवारी कमी होईल असं काही?
त्या दृष्टीने काही?
कळा उपाययोजना वेळ अजून उपाययोजना करू. मध्ये मध्ये मध्यंतरी जर पाऊस पडला तर फरक होईल. <laughs>
सर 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 महाविकास महाविकास आघाडीची तेवीस तारखेला शरद महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारात जर शरद पवार अहमदनगरमध्ये येणार
त्यामध्ये हां नाही तर असं की शरद पवार साहेब आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या विरोधात प्रचार आले नाही हे तर मग मोठी बातमी होईल. त्यामुळे हा म्हणजे जगाचे जे काही नऊ दहा आश्चर्य आहेत त्या ते आश्चर्य होईल. त्यामुळे त्यांनी प्रचाराला ते ते येणार आहे, त्याचे नवीन काही नाही आहे. विखे विरोधात प्रचार करणं हे त्यांचं त्यांचा धर्मच आहे. आम्ही टेंटेटिव्ह आम्ही तेवीस तारीख ठेवली आहे, तेवीस तारखेला अर्ज भरायचा.
कोण येणार बाकी?
नाही तर आम्ही पक्षश्रेष्ठींना विनंती केलेली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे. आता सगळ्या राज्यभरात अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे आता त्या त्या मतदारसंघामध्ये आता प्रत्येकाला जावं लागतं.
घटक पक्षाचे मोठे नेते प्रचारात अजून घटक पक्षाचे.
हां,
मोठे नेते प्रचारात अजून लक्षणे दिसत नाहीत.
येते येतील ना, आता सुरुवात आहे, आता अर्ज भरायचा आहे, मग पुढे सभा होतील, मग घटक पक्ष नेते येतील.
उत्तरेत उत्तरेत सभा होऊन गेल्या, उत्तरेत सभा होऊन गेल्या काही नेत्यांच्या.
हा नाही होऊ देत काही असे निवडणूक काही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. काही लोक लवकर येतील, काही लोकांना मुद्दाम उशिरा आपल्याला सभा घ्यायची आहेत. आपल्याला वातावरण जसं वा त्या त्या तालुक्याच्यामध्ये इतक्या लवकर लोक भाषणं विसरून जातील ना,
मोदी किंवा शहा सभा.
होतील ना.
हे युतीपूर्वी सुद्धा त्यांचं नाव निश्चित झालं आणि आता अजितदादांच्या गटाकडनं ते परत शरद पवार गटाकडे जाऊन उमेदवार झालेले, त्याचा अर्थ हे ठरवून केलेलं उमेदवारी आहे.
मला वाटतं आपण त्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही. कारण असं की कोणाला कुठं उभं राहायचं आणि कोणाचं नेतृत्व मानायचं हे ज्याने त्यांनी ठरवायचं. शेवटी जनता हे उघड्या डोळ्याने पाहत असते. हे ज्या कोलांड्या उड्या मारण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे जे जे स्वतःच्या नेते होऊ शकले नाही ते जनतेचं कसं होणार, हा खरं प्रश्न जनतेला जनतेला पडलेला आहे.